नमस्कार, Maza Maharashtra न्यूज लाईव्हमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. किवला साठवण तलावामध्ये दोन युवकाची पडून मृत्यू, गोदावरी जीवरक्षक यांनी काढले मृतदेह तलावाच्या बाहेर. दबंग पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांचे नागरिकातून झाले कौतुक. नांदेड शहरातील शेख बाबर शेख जफर राहणार बळीरामपूर, मोहम्मद रेहान मोहम्मद युसुफ राहणार उमर कॉलनी देगलूर नाका येथील ह्या दोन युवक होते. अनेक दिवसापासून युवकात री रील बनवण्यासाठी गोदावरी नदी, वासना नदी, प्रत्येक तलावामध्ये जात आहेत. यामुळं अशी घटना होत आहेत. महापालिकात जीवरक्षकच्या नावाने फक्त लूट असल्याचं दिसून येत आहेत. तरी नांदेड जिल्ह्याचे दबंग एस पी अविनाश कुमार यांनी गोदावरी जीवरक्षक यांचे सय्यद नूर पैलवान यांना आपली टीमला पाठवून द्या असं सांगितल्याने सय्यद नूर यांची टीमनी अवघ्या दोन तासात हा दो दोन्ही युवकाचे मृतदेह बाहेर काढण्यात यश आले आहेत.